नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक बी जी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेला स्टेट बँकेला आदेश, त्या आदेशानुसार स्टेट बँकेनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाला दिलेली माहिती ही अपूर्ण स्वरूपात दिली. हे ज्यावेळेला एस सीच्या सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणलं त्यावेळेला त्यांनी पुन्हा फेर असे आदेश दिले की कोणत्या क्रमांकाचे बॉन्ड किती तारखेला खरेदी केले, ते कोणत्या व्यक्तीनं किंवा संस्थेनं कंपनीनं खरेदी केले, ते कोणत्या राजकीय पक्षाच्या नावावर कॅश किंवा वटवण्यात गेले, अशी संपूर्ण माहिती सोमवारपर्यंत कोणत्याही परिस्थितीत द्या, असा सज्जड दम किंवा दणका हा सुप्रीम कोर्टानं पुन्हा स्टेट बँकेला हा दिला. मित्रो, या सगळ्या गोष्टीतून एक तर सुरुवातीला आम्ही ही माहिती देणारच नाही, तीस जून पर्यंत आम्हाला त्याचं सगळ्याचं समायोजन करणं शक्य नाही असं म्हणणारं स्टेट बँक. त्यानंतर ही बा ही बातमी साधारणपणे निवडणुकीच्या आधी एक्सपोज होऊ नये किंवा पब्लिक होऊ नये, सार्वजनिक होऊ नये अशा पद्धतीनं स्टेट बँकेचा असणारा छुपा अजेंडा. त्यानंतर ही इथून माहिती तिकडे गेल्यानंतर पुन्हा तोच भाग, ही जी निवडणूक आयोग ही संस्था सुद्धा या सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्याच ताब्यात असल्यामुळं त्यांनी सुद्धा पुन्हा असा म्हणजे एक पहिला चेंडू टोलवला होता स्टेट बँकेनं, पुन्हा आता निवडणूक आयोग, म्हणजे हे जे सगळं यंत्रणा जी आहे ही यंत्रणा सगळी ही भ्रष्ट झाले अशा पद्धतीचे आरोप आपल्याला सहजासहजी करू शकतो. सुप्रीम कोर्टाच्या ज्यावेळेला हे सगळं निदर्शनास आलं त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं पुन्हा म्हणजे आज अशा पद्धतीचे निर्देश दिले की कोणत्या क्रमांकाचे बॉन्ड कोणत्या तारखेला कोणत्या व्यक्तीनं आणि कोणत्या पक्षासाठी खरेदी केले आणि ते कोणत्या पक्षाच्या नावावर जमा झाले किंवा त्याचे पैसे जमा झाले, ही सगळी माहिती तात्काळ तुम्ही सोमवारच्या आत द्या. मित्रो, ही सगळी उठाठेव जे सत्ताधारी करतायत ते कशासाठी करतायत, तर त्यांना आपला जो कारभार आहे हा कारभार लपवायचा आहे. काय लपवायचं असावं? आज आता बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, म्हणजे वेदांताकडनं एकोणतीस हजार कोटी रुपयाचे वेदांताला एक साईट दिली आणि त्यांच्याकडून काहीतरी तीस एक कोटी रुपयाचा व्हाईट इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स खरेदी केले आणि ते भारतीय जनता पार्टीने घेतले. म्हणजे असे जे नेक्सस आहेत असे जे संबंध आहेत की कोणत्या कारणासाठी हे पैसे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून गुंतवून हे समाजापासून लपवून ठेवण्याचा जो प्रयत्न, गुप्त ठेवण्याचा प्रयत्न जो भारतीय जनता पार्टी करत होती, हे सगळं आता उघड होऊ आणि हे लोकसभा इलेक्शनच्या आत उघड होऊ नये असा जोरदार प्रयत्न सेंट्रल गव्हर्नमेंट, भारतीय जनता पार्टी जी सत्ताधारी आहे आणि स्टेट बँक आणि निवडणूक आयोग करताना आपल्याला दिसून येते. एक महत्वाची गोष्ट अशी, भारतीय जनता पार्टीला पुन्हा सत्ता हवी, पण हे करत असताना त्यांना कारभार ओपन, म्हणजे ज्या समाजानं आपल्याला सत्तेवर आणलंय, ज्या मतदारांनी आपल्याला सत्तेपर्यंत नेलेला आहे, सत्तेवर बसवणारा समाज किंवा हा भारत आणि भारतातला सब तमाम मत मतदार हा सार्वभौम आहे आणि त्यांच्यापासून आपल्याला हे लपवायचं आहे. तशा पद्धतीचा ज्या मतदारांनी त्यांना सार्वभौम म्हणून तुम्हाला सत्तेवर बसलं त्यांच्यापासून लपवून करणारा कारभार हा त्यांना उघड झाल्यास आपल्याला पुन्हा सत्तेवरती बसवणार नाही, ही त्यांच्या मनातली असलेली भीती होती. त्यांच्या प्रत्येक व्यवहारापाठीमागं म्हणजे अर्थात हे जे इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत, निवडणूक रोखे आहेत, हा केवळ काय भारतीय जनता पार्टीलाच मिळालेत असंही नाही, सगळ्यांना मिळालेले आहेत, सगळ्याच राजकीय पक्षांना अगदी कमी जास्त कमी जास्त एक टक्का, दीड टक्का, अर्धा टक्का काय असेल त्या पद्धतीने मिळालेले आहेत एकूण बॉन्डच्या संख्येच्या प्रमाणात. पण एकूण बॉन्डच्या आणि एकूण रकमेचा जर प्रमाण बघितलं तर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक रक्कम ही एकट्या भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. म्हणजे त्यांचे जे व्यवहार आहेत हे साशंक नव्हे, बोट दाखवण्यासारखे तर आहेतच, हे निश्चित झालेलं आहे. आणि हे सगळं उघड होऊ नये, आपला व्यवहार आणि आपलं बिंग फुटू नये यासाठी भारतीय जनता पार्टी जोराचा प्रयत्न शेवटपर्यंत करते आणि हे लपलं पाहिजे. पण सुप्रीम कोर्टाच्या chief justice of India Chandrachud यांनी ते मनावर घेतलंय आणि त्यांनी त्या म्हणजे भाजपच्या या प्रयत्नाला दाद दिली नाही. त्यांनी शेवटपर्यंत ही माहिती समाजाला, जी समाजाचा हक्क आणि अधिकार आहे असं आपण मानतो, तर ती समाजाला समजली पाहिजे. ह्या दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान करत असताना, मतदारांना मतदान करत असताना ते मतदान कशा पद्धतीनं केलं पाहिजे, त्यासाठी त्याला काय मार्गदर्शनाची गरज आहे, तर ह्या पद्धतीनं अशा एकेका व्यवहारातून भारतीय जनता पार्टीच्या ते उघड होणार आहेत आणि हे त्यात मार्गदर्शक आहे असं भारतीय जनता असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी सत्तेवर यावी किंवा येऊ नये ह्या मतदारांचा अधिकार आहे. उद्या दुपारी कदाचित निवडणूक आयोग निवडणुका लावेल.
अशाच पद्धतीची मागणी ईव्हीएमची सुद्धा सगळ्या म्हणजे भारतातल्या अनेक संघटनांनी केली होती की ईव्हीएम बॅन करा आणि बॅलेटवरती आणा, पण सुप्रीम कोर्टातल्या काही जजेसनी हे मांडलं नाही आणि आज इलेक्शन ही बॅलेटवरती होऊ घातले. पण पण ही इलेक्शन बॅलेटवरती झाली पाहिजे हे मात्र महाराष्ट्रातल्या तमाम मराठा संघटना आंदोलकांनी बाकी मनावर घेतलंय. त्याच वेळेला प्रहार जनशक्ती संघटना बच्चू कडू आमदार यांची यांनी सुद्धा मनावर घेतले. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, मराठा संघटनांनी सांगितलेलं आहे की एक हजार उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही अठ्ठेचाळीस मतदारसंघात उभायचा उभा करायचे प्रयत्न करू. इतकंच नव्हे तर ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी उभारतात त्या उत्तर प्रदेशातल्या वाराणसी मतदारसंघात सुद्धा जाऊन आम्ही उमेदवार एक हजार पर्यंत उभारायचा प्रयत्न करू असा संकल्प त्यांनी सोडलाय. बच्चू कडू सुद्धा म्हणतात प्रत्येक मतदारसंघात दोनशे ते तीनशे उमेदवार आम्ही उभा करू आणि तीनशेचे चो तीनशे चौऱ्याऐंशीच्या पुढे जर उमेदवार झाले तर ना इलाजानं ना इलाजानं निवडणूक आयोगाला ही इलेक्शन याच्यावरती घ्यावे लागेल, बॅलेटवरती घ्यावे लागेल. मित्रो, अनेक मार्गानं ही भारतीय जनता पार्टी मतदारांना हा फसवण्याचा प्रकार आहे असं सगळ्यांचं ठाम मत झालेलं आहे. म्हणजे बहुतांशी ज्यांनी ज्यांनी मागणी केलेली आहे की ईव्हीएम बॅन करा त्या सर्वांचं ठाम मत झालंय की हे सगळं फसवण्याचा प्रयत्न आहे. तरीही भारतीय जनता पार्टी त्याला दाद देत नाहीये. आता हाच प्रकार किती स्टेट बँकेचे हे जे इलेक्टोरल बॉन्ड्स होते, निवडणूक रोखे, या संदर्भातली माहिती, नेमकी माहिती समाजाला मिळू नये, आपला काळा कारभार ब्लॅक वर्क हे समाजापर्यंत जाऊ नये, आपण ओपन होऊ नये, उघडे पडू नये, यासाठी टोकाचा प्रयत्न त्यांचा होतोय. बघूया आपण इथून पुढची वाटचाल कशी होते आणि या माहितीतून आता सोमवारपर्यंत ही माहिती आपल्याला मिळेल असं वाटतंय आणि त्यातून कोणत्या कोणते निर्णय शासनाचे प्रभावी झाले, कोणत्या कारणानं आणि कोणत्या कंपनीकडून व्यक्तीकडून किती रक्कम मिळाली आणि त्यांना या शासनानं काय लाभ पोहोचवले हे आपल्याला सोमवारपर्यंत समजेल. धन्यवाद. मी हा व्हिडिओ आपल्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशी विनंती करतो.